जळगाव शहराची सध्याची अवस्था आणि त्या अवस्थेवर भाष्य करणारा एक वेगळा पण थेट मनाला भिडणारा प्रयत्न. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर जळगाव प्रथम या संस्थेने शहराच्या विदारक वास्तवावर कार्टूनच्या माध्यमातून बोट ठेवले आहे. जळगाव शहरातील सध्याची अवस्था मांडण्यासाठी जळगाव प्रथम संस्थेच्या वतीने कार्टून स्वरूपातील छायाचित्राचे सर्वधर्मीय धर्मगुरूंच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या कार्टूनमध्ये जळगाव महापालिकेला द्रौपदीचे रूप देत तिचे वस्त्रहरण म्हणजेच शहराची लूट होत असल्याचे प्रतीकात्मक चित्रण करण्यात आले आहे. महापालिकेवर चांगले लोकप्रतिनिधी निवडून जावेत, तसेच शहरातील नागरिकांच्या मूलभूत समस्या दूर व्हाव्यात या उद्देशाने जळगाव प्रथम संस्थेने हा उपक्रम राबवला आहे. शहराचा कायापालट व्हावा, सकारात्मक बदल घडावा यासाठी सर्वांनी एकत्र यावे या संदेशासाठी सर्वधर्मीय प्रार्थनाही तयार करण्यात आली आहे.
हे ईश्वर, हे अल्लाह, हे वाहेगुरु, हे लॉर्ड बुद्धा, हे परमेश्वरा, जळगाव शहरातील सर्व समस्या दूर करण्यासाठी
सर्व समस्या दूर करण्यासाठी आम्हाला सुबुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दे.
आम्हाला सुबुद्धी, शक्ती आणि सामर्थ्य दे. हे भगवान, हे शहर सुशिक्षित, कर्तव्यनिष्ठ आणि जागरूक तरुण तरुणींच्या हाती दे.
हे भगवान, हे शहर सुशिक्षित, कर्तव्यनिष्ठ आणि जागरूक तरुण तरुणींच्या हाती दे.
ते आणि विकास कसा करावा
आणि विकास कसा करावा हे अभ्यासतात.
हे अभ्यासतात. त्यांच्या ज्ञानाचा, शक्तीचा, कल्पकतेचा आणि चैतन्याचा समाज कल्याणासाठी उपयोग व्हावा म्हणून त्यांना बळ दे.
त्यांच्या ज्ञानाचा, शक्तीचा, कल्पकतेचा आणि चैतन्याचा समाज कल्याणासाठी उपयोग व्हावा म्हणून त्यांना बळ दे.
जळगाव शहरातून भ्रष्टाचार, भय, अन्याय आणि स्वार्थ यांचा संपूर्ण नायनाट होऊ दे.
जळगाव शहरातून भ्रष्टाचार, भय, अन्याय आणि स्वार्थ यांचा संपूर्ण नायनाट होऊ दे.
आमची शेती फुलू दे.
आमची शेती फुलू दे.
येथे व्यापार वाढू दे.
येथे व्यापार वाढू दे.
उद्योगांची भरभराट होऊ दे.
उद्योगाची भरभराट होऊ दे.
आणि जळगावला त्याचे गतवैभव परत मिळू दे.
आणि जळगावला त्याचे गतवैभव परत मिळू दे.
विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे उत्कृष्ट आणि आधुनिक शिक्षण
विद्यार्थ्यांना जागतिक दर्जाचे उत्कृष्ट आणि आधुनिक शिक्षण
परवडणाऱ्या फी मध्ये मिळू दे.
परवडणाऱ्या फी मध्ये मिळू दे.
जळगावच्या तरुणांना
जळगावच्या तरुणांना आपल्या शहरातच रोजगार मिळू दे.
आपल्या शहरातच रोजगार मिळू दे. जेणेकरून म्हातारपणात आई वडिलांच्या आधाराला
जेणेकरून म्हातारपणात आई वडिलांच्या आधाराला त्यांची मुलं त्यांच्या जवळच असू दे.
त्यांची मुलं त्यांच्या जवळच असू दे. हे निसर्ग राजा, आमचं शहर स्वच्छ, सुरक्षित, सुसंस्कृत, आनंदी आणि प्रगत बनू दे.
हे निसर्ग राजा, आमचं शहर स्वच्छ, सुरक्षित, सुसंस्कृत, आनंदी आणि प्रगत बनू दे.
आम्हाला
गेल्या सात महिन्यापासून जळगाव प्रथम या अराजकीय व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही जळगाव शहराचं प्रबोधन करण्याचं काम करतो आहोत. आणि आज सर्व धर्मगुरू, सर्व धर्माचे धर्मगुरूंनी या ठिकाणी येऊन एक प्रार्थना आम्ही तयार केलेली आहे. त्याचं कारण असं आहे की जळगाव शहराची जी विदारक परिस्थिती आहे ती विदारक परिस्थिती आत्ता एका कार्टूनच्या, एका व्यंगचित्राच्या माध्यमातून आम्ही व्यक्त दाखवलेली आहे, प्रकाशन केलं आहे त्या व्यंगचित्राचं. आणि ती परिस्थिती ज्यांनी निर्माण केली, ज्यांच्यामुळे निर्माण झाली, त्या सगळ्या लोकांना परमेश्वर माफ करो अशा पद्धतीची एक प्रार्थना आम्ही तयार केलेली आहे. आणि हे जळगाव शहर आता नवीन तरुण तरुणींच्या हातामध्ये जावं, जे सुशिक्षित आहेत, ज्यांना शहराचा विकास कसा क-, व्हावा हे कळतं, अशा नवीन तरुण तरुणींच्या हाती जावं, यासाठी ही सामूहिक प्रार्थना आम्ही जळगाव प्रथमच्या मार्फत तयार केलेली आहे. आणि ही प्रार्थना आम्ही घराघरामध्ये पोहोचवणार आहोत आणि जळगाव शहरातल्या सर्व धार्मिक स्थळांमध्ये ही सामूहिकरित्या प्रार्थना म्हटली जाईल अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न आहे.
पुढच्या काळामध्ये याची वाटचाल कशी असणार आहे नेमकी संस्थेची आपल्या?
शहराच्या माध्यमातून चांगली लोकांच्या हातामध्ये शहर जावं यासाठीच ही प्रार्थना आहे. आणि जळगाव शहरा म्हणजे शहराच्या लोकांचा भ्रमनिरास झालेला आहे, म्हणून आम्ही डायरेक्ट परमेश्वराकडेच प्रार्थना करतोय की आबा बाबा हे जळगाव शहर आता तू सांभाळ.